या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रायटर जावेद शेख यांचे ब्युटी पॅलेस इमिटेशन ज्वेलरी बँगल्स कॉस्मेटिक्स व इतर बरेच काही एकाच ठिकाणी पत्ता ट्विंकल स्कूल समोर किडबाई चौक सोलापूर खास रमजान निमित्त धमाका ऑफर प्रत्येक वस्तूवर तब्बल पन्नास डिस्काउंट या लोकसभा निवडणुकीत सात मे दोन हजार चोवीस रोजी हाताच्या चिन्हा समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन प्रणिताई शिंदे यांनी केले आहे यावेळी अनेक युवकांनी काँग्रेस प्रवेश केला बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी, माजी मंत्री सिद्धाराम म्हैत्रे यांच्या व मान्यवर नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकोट तालुक्यातील चुंगी येथे भव्य जाहीर सभा संपन्न झाली या सभेत हजारो ग्रामस्थांची उपस्थिती होती त्यांच्या विरोधातली ही लढाई ज्यांनी पंधरा ला आपल्या खात्यात जमा होतील असं सांगितलेलं पण पंधरा रुपये पण झाले नाही त्यांच्या विरोधातली ही लढाई आहे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही ना ज्या सरकारनी ज्या मायबाप सरकारनी शेतकऱ्यांना

तुम्ही सगळं त्यांना दिलं पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांग काही दिलं नाही ठेंगा दिला तुम्हाला तुम्हाला धोका दिला तुमचा विश्वासघात केला तुम्हाला फसवण्यात आलं बीजेपी कडून आणि मोदी सरकार आता माझं झाल्यावर तुम्ही येऊन कोणाला बोला थँक्यू राम व्यक्त करा बघा उद्या आम्ही नाही आलो तर कोण येणार ना मस्तुस्थिती सांगायला भाजपची पूर्ण सोलापूर लोकसभेत पाच भाजपचे आमदार खासदार आहेत दोन तर भाजपचे बाकी भीतीने तिकडे हा माझा धर्म आहे मी धर्म जात मानत नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे कारण का त्यांनी कामाला मतदान केलं माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली जातीचं जातीच कॅल्क्युलेशन करून मत डिवाइड करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव लोकशाही अजून या देशातून संपली नाही आहे आणि तुम्ही या वेळेस तेच करून दाखवलं पाहिजे जे तुमचा वापर करतायत तुमचा वापर करतायत ही लोक हे लक्षात आणणं महत्वाचं आहे तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात म्हणजे एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय विचार दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये युवकाला नोकरी नाहीये आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात बरोबर आहे का नाही पटतय का नाही तुम्हाला म्हणून किती यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक का आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता <laughs> पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय सोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत कामगारांसोबत आम्ही खांद्याला खांद्याला लढणार काँग्रेस जिवंत आहे काँग्रेस जिंदा आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत मी लागणार तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझा मग मा तुम्ही देवा वाक आणि मी ईडीबीडीला घाबरत नाही हा माझ्याकडे बँक नाही समस्या नाही काय नाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार मी नाही घाबरत मग आणि मी राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आले नाही म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच त्याची पण काळजी करू मी काम करेन तुम्ही नाही म्हणाला तरी मी चुंगी गावाचं काम करेन त्याची काळजी करू नका पण एक संधी द्या येणाऱ्या सात तारखेला सात मेल अजून एक महिना आपलं लढायचं येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या ह्या लेखीला तुम्ही आशीर्वाद द्या तुमच्यासाठी लढण्यासाठी तुमचं काम करण्यासाठी एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्त्वाचा आहे बाकी तुम्हाला घ्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहनशक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपले नाही आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच बच्चन एक बहीण या नातेने मी तुम्हाला देते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराज तेव्हा ते काहीतरी निर्माण करतात आणि टेन्शन निर्माण करतात म्हणून सावध राहा आज त्यांना विचारा जेव्हा ते येतील आणि प्रचाराचं भाषण दुसऱ्या दिशेने घेऊन जातील तेव्हा त्यांना विचारा त्यांची बोलती बंद होईल तुम्ही त्यांना एकच प्रश्न विचारा की मागच्या दहा वर्षात तुम्ही निवडून दिलेल्या भाजपच्या खासदारांनी सोलापूर लोकसभेसाठी काय काम केलं एकच प्रश्न विचारा त्यांची बोलती बंद आम्हाला पाणी दिलं कि आम्हाला रस्ते दिले का महागाई कमी केली तुंगी गावात दोन तरी युवकाला नोकरी मिळाली तर सांग कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला जनावरांना छावण्या मिळाल्या मंगळवेडा पंढरपूर मोहोळ त्या साईडला तुमचे तुमचे असतील नातेवाईक असतील बघा किती तीव्र रोष आहे भाजपच्या हो विरोधात पण टीव्हीवर दाखवत नाही टीव्हीवर फक्त त्यांच्याच दाखवतात पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला गेल्यावर त्यांचाच फोटो व्हॉट्सअप उघडल्यावर त्यांचाच फोटो खोटा सांगून तुमच्याबरोबर गेम खेळतात माइंड गेम आणि म्हणून काँग्रेस जेव्हा गावोगावी येतं त्या सभा खूप महत्वाच्या आहेत कारण का ती वस्तुस्थिती काय ती लोकांसमोर सांगण्याची गरज आहे नाही तर पुन्हा एकदा त्या खोट्यामध्ये आपण फसवू जसे एवढे वर्ष फसला दहा वर्ष फसला अजून किती आपल्याला वेड्यात काढतील ही लोक आणि इलेक्शनच्या तोंडावर वाढलेला पेट्रोलचा भाव दोन रुपयांनी फक्त कमी केला म्हणजे का आपल्याला भीत देतात काय का कोण समजते हे लोक आपल्याला आमदारांना विकत घेणं पन्नास कोटी आहे अरविंद केजरीवालला रातोरात अटक करतात जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे जर तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे की तुमचे सो पाच होणार आहे मग एवढी भीती काय तुम्हाला कशाला काँग्रेस पक्षाचे खाती सील करता कशाला अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकता आहे ना एवढा आत्मविश्वास कारण रिपोर्ट त्यांच्याकडे आहे की चारसो सोळा मुश्किनी शंभरच्या पुढे पण जाणार नाही रोष आहे आज त्या पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांचा पण रोष तुम्हाला टीव्हीवर दाखवत नाही पूर्ण देशभरात शेतकऱ्यांचा रोष आहे भाजपच्या विरोधात कारण काहीच केलं नाहीये सोलापूरला दोन खासदार भाजपचे आणि दोन म्हणजे आता युवकांसाठी मी सांगते की मागच्या दहा वर्षातले दोन तसं बघितलं तर भाजपचे पाच खासदार होऊन गेले सोलापूरला पाच वेगळे वेगळे खासदार म्हणजे किती पाच गुणिले पाच पंचवीस वर्ष या पंचवीस वर्षात काय केलंय त्या खासदारांनी आपल्या सोलापूरसाठी जेवढं काम शिंदे साहेबांनी पाच वर्षात केलं तेवढं काम हे पंचवीस वर्षात काहीच केलं नाही तुम्ही आठवा आठवा शिंदे साहेबांनी उजनीची पाईपलाईन आणली विद्यापीठ आणली रस्ते आणले एनडीपीसी आणले एक तरी भाजपच्या खासदाराचं नाव मला सांगा ज्यांनी काम केलंय ज्यांनी एवढं मोठं काम केलं कोणी पाणी आणायचं काम केलंय का कोणी रस्ते केले का ते बिचाऱ्या महिलांचं डूल पण आता बंद केलं मोदी सरकारने दीड हजार रुपये आता दू, मुश्किली दोनशे रुपये पण येत नाही उरलेले सगळे त्या भाजपच्या एजंटच्या खिशात जातात सगळं तेच आहे समोरून ती उज्ज्वला योजना म्हणतात काहीतरी सिलेंडर देण्याची आणि मागून तुमचं पिवळं कार्ड बंद होत धान्य मिळत नाही मग काय शिजवाल त्या सिलेंडरवर त्या गॅसवर असच आहे हाती के दात दिखाने के एक आणि खाणे के एक पण आता तुम्ही फसू नका मी हात जोडून विनंती करते जसं मी म्हणाली हे नाही आहे सोलापूर आज वीस वर्ष मागे गेलय आपलं देश पन्नास वर्ष मागे गेलाय यांच्या विचारसरणीमुळे ही जी विचारसरणी आहे ना त्यांची फक्त धर्म जात पातीची विचारसरणी आहे ती आपल्या देशाला कीड लावली आहे आपल्या देशाला भारतीय जनता पक्षाने धर्माची आणि जातीची कीड लावली आणि धर्म धर्म जात जात करून लोकांमध्ये तेज निर्माण करतात आधी आपण नव्हतो असे सर्व धर्म समभावावर मतदान करायचं आहे मी मतदानाच्या वेळेस बोलते निवडणुकीच्या वेळेस बोलते तुम्ही नेहमी कामाला महत्व दिलंय आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कामाला महत्व दिलं तेव्हा तेव्हा सोलापूरचा विकास झाला पण ज्या वेळेस आपलं देश ते प्रवृत्त करतात जे काम करत नाहीत ते प्रवृत्त करतात सर्व धर्म समभावच्या विचारसरणीच्या लोकांना मुद्दाहून धर्मावर मतदान करायला ते प्रवृत्त करत आहेत आणि ज्या दिवशी तसं आपल्या देशात व्हायला लागेल त्या दिवशी लोकशाहीला खतरा निर्माण होतो आणि म्हणून मी तुम्हाला सांगते जागे व्हा हे फक्त गाजर दाखवतायत हे इलेक्शन दुसरीकडे घेऊन जाण्याचा जा प्रयत्न करतात आपल्याला लढायचं यांच्या विरोधात आणि जमेची बाजू आहे तुमची तर तुमच्यावर एवढा मोठा अन्याय भाजपने केला आणि जर माझ्या लोकांवर माझ्या सोलापूरच्या लोकांवर एवढे वर्ष आपण वाट पाहिली जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्हाला त्रास होत असेल तर काँग्रेसची लोक आम्ही गप्प नाही बसणार आम्ही येणार तुमच्या सोबत तुमच्या सोबत ही लढाई लढणार तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात मी एकमेव विधानसभेत भाजपवर लोकसभेत विधानसभेमध्ये बोलत असते भाजपच्या विरोधात आणि परवा जर आम्ही मंगळवेळा दौरा केला पस्तीस गावाचा तर विरोधी पक्षाचा एवढा दबाव आम्ही आणला की वीस वर्षापासून प्रलंबित उपसा सिंचन योजना त्यांनी कागदावरचा पण मंजूर केली आता हे सगळं कागदावर करता जेव्हा खरे पैसे येतील तेव्हा पण तेवढं तरी तंत्र वापरून ते मंजूर करून घेतलं पण त्यांची लोक कधीच बोलत नाही त्यांचे एवढे म्हणजे त्यांचे पंतप्रधान त्यांचे मंत्री त्यांचे खासदार त्यांचे आमदार पण तुम्हाला काय मिळालं विचार करण्यासाठी तुम्हाला काय मिळालं आणि परत जर आपण त्या वेठात अडकलो तर मग आपणच आपल्या पायावर कुरात मारून घेण्याची परिस्थिती निर्माण होईल आणि म्हणून तुमची बहीण तुमची लेखी लढाई लढते मला फक्त तुमच्या साथ हवा मी काम करते काम करणं हा माझा धर्म आहे मी राजकारण धर्म झालपण मानत नाही मी काम करते माझ्या मतदार सल्लानी मला तीनदा फक्त कामावर निवडून देईल त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास